राशिवडेमध्ये गांजा विक्री करणाऱ्या वृद्धास अटक. राशिवडेमध्ये गांजा विक्री करणाऱ्या वृद्धास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून 1 किलो 400 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण कोल्हापूर शाखेने केली. मिळालेल्या माहितीनुसार पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व अंमलदार यांनी राशिवडे ते परिते मार्गे जाणाऱ्या रोडवर पाटील यांच्या पोल्ट्री फार्मजवळ सापळा लावून कारवाई केली. यामध्ये मोहन कृष्णात वाडकर व 61, राहणार मगदूम गल्ली, राशिवडे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 1 किलो 400 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. मोबाईल हँडसेट, मालवाहतूक रिक्षा असा एकूण 1,39,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. मोहन वाडकर हे राशिवडे व आसपास गावातील स्थानिक लोकांना चोरून गांजा विक्री करीत होते. तपास राधानगरी पोलीस ठाणे करीत आहेत.